नमस्कार मंडळी, तर मी माऊली चव्हाण. आज आपल्याला आपल्या मोबाईलचा क्लॅरिटी किती ते आपण चेक करत होतो. ब्लॉग आपले कसे काढावं त्याच्यासाठी एक आम्ही मित्र कंपनी आम्ही चालवतो. हे पाहू शकता, माझा मोबाईल माझ्या मित्राने घेतला होता आणि मी त्याचा घेतला होता. तर हे आमचा मित्र साजिद, आम्ही बसल्या बसल्या थोडासा मोबाईल पाहत होतो. मोबाईल पाहता पाहता तिथं लागली एक चीनची कोरियनची व्हिडिओ लागला यूट्यूबला. तर यूट्यूब विषयी त्यावर कसे व्हिडिओ बनवते याविषयी थोडंसं आज माहिती होती. आजचा दिवस सगळा आपले ब्लॉग कसा बनवायचा याच्यावरच गेला सगळा दिवस. त्यामुळं ब्लॉगमध्ये क्लॅरिटी कशी ठेवायची व काय करायची. तेवढ्यात साजिदला डॉक्टरचा फोन आला, तो त्याला जायचं होतं, पेशंट होतं त्याच्यामुळं. तर ते बी वैतागला होता. ते मला डबल कधी फोन येऊ नये असा त्याला मस्त राग आला होता. पण आता काय करता, त्याचं काम आहे ते करावं लागतं. तर थोड्या वेळ आता हे आपण एक असा एक व्हिडिओ बनवला येऊ की आपला ब्लॉगवर काय अडचण येतात काय नाही आणि त्या कशा प्रकारे आपल्याला सुधारता येतील याच्यावर आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्ही तो यूट्यूबला जाऊन संपूर्ण पाहू शकता. काय होतं, आपल्या काही अडचणी येतात त्या आपल्याला क्लिअर बोलता येत नाहीत, काय बोलण्यात चुका होतात, ह्या सर्व सर्व आपण यूट्यूब पेजवर तुमच्या साठी टाकल्या आहेत. आणि लगेच शरद मळेकर म्हणून माझा मित्र आला आणि तो म्हणला चला आपल्याला चहाला जायचं. तर चहाला आम्ही लगेच राम येवले उद्योग समूहाचे मालक हे आमचे मित्र, तर त्यांच्या हॉटेलवर चहा पिण्यासाठी आलो. चहा तर काय पित नाहीत, पण चला त्याची लई इच्छा होती. तोपर्यंत ह्यो पाहू शकता कसा चहा पितोय तो. कस्टमरला चहा द्यायच्या ऐवजी तो स्वतः चहा पितोय आणि चहाची क्वालिटी चेक करायच्या ऐवजी स्वतः चहा पिऊन जर कस्टमरला दाखवायचं म्हणलं, कस्टमर म्हणेल ना काय ह्यो चहा पितोय सारखा असला आणि आम्हाला नंतर उष्टा चहा देतोय. तर शरदने लगेच चिप्सचा पुडा घेतला, म्हणला माऊली धर खाय चिप्स, आणि चिप्स वगैरे खाल्लं आणि लगेच दुकानावर गेलो. दुकानावर गेल्या गेल्या योगेश येवले आलता. तर योगेश येवलेला फोनपे पैसे पाहिजे होते, ते पैसे घेऊन जायसाठी त्याची तडफड चालू होती आणि लगेच पैसे घेऊन गेला. तर बाहेरच्या गड्याला म्हणलं ह्याला काय सांगा, तर हे म्हणले मला काय सांगत होतो, मला पैसे पैसे दे म्हणले दारू प्यायला. तर तसं काय नाही, त्याला काय दारू प्यायला पैसे दिले नाही, योगेशने निघून गेला. आणि नंतर शरद आणि आम्ही दुकानात बसलो गप्पा आणि तर शरद आमचा जिल्हा परिषदला मारून झाले, आपल्याला जायचं होतं आपली कटिंग करायला.
गप्पा
तर आज माझी इच्छा अशी झाली होती की आज पाठीमागच्या साईडची मी कमीत कमी 5 ते 6 महिने झालं कटिंग वाढवली होती. तर आज कसलाही निश्चय न करता हे घेता 100% निश्चय असा केला होता की पाठीमागच्या साईडचे केस एकदमच कट करून टाकायचे. आणि कटिंगमध्ये गेलो असं पार झाप चालता बार केसाचा, कोणी आलं की म्हणायचं काय भूतावानी केस वाढवलेत. तर चला आजचा निर्णय यायचा की केस काढून टाकायचे, काहीच ठेवायचे नाही केस पाठीमागं. तर पाहू शकता मी कसा दिसतोय बघू आपण पुढील व्हिडिओमध्ये, ते पाहू शकता दिसतोय की नाही छान. कसल्याच प्रकारचे केस ठेवले नाही डोक्यावर पाठीमागच्या साईडने आणि एकदम असं मोकळं मोकळं वाटतंय. धन्यवाद. आपल्या ब्लॉगला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.